पर्यावरण गतिविधी सहसंयोजक आणि हे आदरणीय संजयजी अप्पा गायकवाड, चळे येथील मुक्कामी, यांचा स्वतःचा वाढदिवस असल्यामुळं त्यांनी काहीतरी उपक्रम करावा का असं मला विचारलं. मी त्यांना सांगितलं की पळस, औदुंबर आणि हे असे काही काही वृक्ष आहेत, हे जांभळ, हे लावावं. तर हे स्वतःच्या शेतात नाही लावणार आहे, एका आपल्या इथल्या मठामध्ये लावणार आहेत, जेणेकरून आता सध्या केमिकलच्या याच्यामुळं अनेक गोष्टीचा पर्यावरणाला त्रास होत आहे. आणि तसेच पळसाचा उपयोग अनेक प्रकारचा आहे. द्रोण पत्रावळी करण्याच्या याच्या वारकऱ्यांना चांगलं भोजन याच्यात मिळेल आणि जे आपण जे थर्माकोलचे पत्रावळ वापरतो ते न वापरता शेतकऱ्याला उत्पन्न मिळेल आणि त्याची शरीर प्रकृती चांगली राहील. आणि येणाऱ्या आमच्या वारकऱ्यांसाठी हे जांभूळ झालं हे पळसाच्या ह्याच्यात आणि वडाचं हे तिथं आम्ही आता आपल्या निरंकारी हात लावणार आहोत.
उंच झाडासारखी उंच राहो, वडासारखी राहावा, त्या स्वाद मिळावा आणि जांभळा की आज मार्केट गेलं तरी जांभूळ विकत विकत सुद्धा मिळत नाही.
पंढरपुरात आता सध्या जांभळ नाही आहे. आणि हे पळसाचं असं आहे की आम्ही आता यांना सुद्धा सांगितलं की चळ्यामध्ये सगळे पळसाचे जिथे जिथे रिकामे आहेत किंवा ज्यांच्या ज्यांच्या रिकाम्या जमिनी आहेत त्यांनी पळसाच लावावं, जेणेकरून त्या द्रोण पत्रावळीला आपल्या एक उत्पन्नाचा सोर्स होईल आणि आपली शरीर प्रकृती ह्याच्यात खाण्यामुळे चांगली राहील, हा उद्देश आहे.
हां, आणि म्हणून हे सर्व जे गोष्टी करायच्या ते निसर्गाचा समतोल राखण्यासाठी. आजकाल आम्ही जे जास्त दिवस टिकणारे वृक्ष घेतोय, जेणेकरून पुढची पिढी जरी आळशी निघाली तरी त्यांच्या पुढची पिढी, मागच्या पिढीनं काय नाही केलं, त्यांच्या पिढीनं काहीतरी केलं, त्याचा आदर्श घेऊन पुढे आणखी ते वृक्ष वाढवत जावं, हाच मेन उद्देश आहे. आणि मग आमचे बडवे सर जे आहेत आणि मला इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं की माझ्या अख्खं म्हणजे जीवन बदलून गेल्यासारखं झालं. जीवनच माझं बदललं की केक आणणं, कापणं, त्याची भरती करणं, ते कधी बनवलं आहे काय नाही, तरी एक झाड लावलं एक वाढदिवसाला तरी आपलं पूर्ण एक फॅमिलीचं उदरनिर्वाह झाड एकमेव हे उद्देश आहे.
राम.
रामकृष्ण.